मित्रांनो, मोफत भांडी वाटप योजना ऑनलाईन अर्ज सुरू झालेला आहे. ह्यो अर्ज कसा करायचा, फॉर्म कुठे भरायचा, कशा पद्धतीने भरायचा याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे. महाराष्ट्र बांधकाम व इतर कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मोफत गृहोपयोगी भांड्यांचा संच वाटप करण्याची योजना सुरू आहे. या योजनेअंतर्गत राज्यात सुमारे पाच लाख संच वाटपासाठी मंजूर करण्यात आले होते. यापूर्वी मोठ्या प्रमाणावर नोंदणी झाल्याने काही काळ हा कार्यक्रम स्थगित ठेवण्यात आला होता. परंतु आता नव्या शासन नियमानुसार भांड्यांच्या संचामध्ये काही बदल करण्यात आले असून पुन्हा एकदा ऑनलाईन अर्जाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या कल्याणासाठी मंडळाने ही योजना लागू केली असून सक्रिय नोंदणी असलेल्या प्रत्येक पात्र बांधकाम कामगाराला गृहोपयोगी संच मिळणार आहे. त्यासाठी अधिकृत संकेतस्थळावर W W W M A H A B O C W dot in वरून ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. नोंदणीची प्रक्रिया: अर्जदाराने सर्वप्रथम मंडळाच्या संकेतस्थळावर जाऊन आपला नोंदणी क्रमांक टाकावा लागेल. जर यापूर्वी भांड्याचा लाभ घेतला असेल तर पुन्हा अर्ज करता येणार नाही, पण लाभ घेतलेला नसेल तर अर्जाची प्रक्रिया सुरू होते. यामध्ये लाभार्थ्याचे नाव, वडिलांचे नाव, आडनाव, जन्मतारीख, वय, आधार क्रमांक, मोबाईल नंबर इत्यादी माहिती आपोआप दाखवली जाते. यानंतर आपल्या जिल्ह्यातील उपलब्ध शिबिराची यादी समोर येते. ज्या शिबिरातून आपण भांडी संच घ्यायचा आहे ते गाव निवडावं लागतं. त्यानंतर अर्जदाराने अपॉइंटमेंट उपलब्ध असलेली तारीख निवडून ती निश्चित करावी लागते. अपॉइंटमेंट न निवडताना सुट्टीचे दिवस लाल रंगाने दाखवलेले असतात. अर्ज प्रक्रियेत अर्जदाराने स्वयं घोषणापत्र डाउनलोड करून भरावे लागते. या स्वयं घोषणापत्रात स्पष्ट नमूद करावे लागते की अर्जदाराने यापूर्वी या अर्ज योजनेतून भांडी संच घेतला नाही. तसेच पती पत्नी यांना एकत्रितपणे फक्त एकदाच लाभ मिळणार आहे. अर्जदाराची सही करून ते स्कॅन करून संकेतस्थळावर अपलोड करणं आवश्यक आहे. जर हे अपलोड केले नाही तर अर्ज फेटाळला जाईल. स्वयं घोषणापत्र अपलोड केल्यानंतर अपॉइंटमेंटची प्रिंट काढावी लागते. प्रिंटरवर अर्जदाराची सर्व माहिती, लाभ मिळणाऱ्या भांड्यांची संख्या आणि वितरण होणाऱ्या शिबिराचा पत्ता स्पष्टपणे दिलेला असतो. दिलेल्या तारखेला अर्जदाराने स्वतः उपस्थित राहून आधार कार्ड, नोंदणी कार्ड आणि संबंधित कागदपत्र शिबिरात जावे लागते. तिथे लाभार्थ्याला मोफत गृहोपयोगी भांड्यांचा संच दिला जाणार आहे.